नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, 14 जानेवारीला आहे मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीचा आदला दिवस असतो तो आपण भोगी म्हणून साजरा करत असतो. बघा मंडळी, नवीन वर्षातील पहिला सण भोगी आणि मकर संक्रांत. सुवासिनी स्त्रियांसाठी हा सण खूप महत्त्वाचा मानला जातो. बघा, जेवढं महत्त्व संक्रांतीला आहे ना तेवढंच महत्त्व भोगीला देखील आहे. भोगीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी काही गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्या आहेत, तर काही गोष्टी अशा आहेत ज्या आपल्याला चुकूनही करायच्या नसतात. बघा मैत्रिणींनो, भोगीच्या दिवशी भोगविडेसुद्धा दिले जातात. भोगविड्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. आता हे भोगविडे कसे बनवायचे, त्यासाठी साहित्य काय लागतं, ते भोगविडे कसे द्यायचे, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, काय असतं ना, भोगविडे आपल्याला द्यायचे आहेत भोगीच्या दिवशी. तर हे भोगविडे बनवण्याची किंवा देण्याची पद्धत जी आहे ना ती प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी असते. तुमच्याकडे जसं केलं जात असेल तुम्ही त्याप्रमाणे करू शकता, किंवा जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही याप्रमाणे करा. तर बघा, संक्रांत हा सण स्नान, दान, धर्म यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. संक्रांतीच्या दिवशी स्त्रियांनी पवित्र नद्यामध्ये स्नान करणे हे खूप महत्त्वाचे मानले जाते. जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही नदीवर स्नान करू शकता, नाही शक्य तर तुम्ही आपल्या घरीच गंगाजल टाकून त्यामध्ये हळद कुंकू टाकायचं आहे, तीळ तांदूळ टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. आणि बघा, केस धुवायचे आहेत, कारण संक्रांतीच्या दिवशी केस धुवायचे नसतात, म्हणून आपल्याला भोगीच्या दिवशीच केस धुवायचे आहेत आणि अशा प्रकारे आपल्याला आंघोळ करायची आहे. आणि बघा मंडळी, आमच्या इकडे आंघोळ झाल्याच्या नंतर तिळाचा गंध लावला जातो. कपाळावर थोडंसं मेण लावून त्याच्यावर तीळ लावले जातात, हळद कुंकू लावलं जातं. जर तुमच्याकडे करत असतील तर तुम्ही करा आणि जर नसतील करत तरी देखील तुम्ही आवर्जून हे तिळाचा गंध लावा. यामुळे आपल्या सौभाग्य वाढत असतं, अखंड सौभाग्य आपल्याला राहत असतं असं म्हटलं जातं. म्हणून तुम्ही या भोगीच्या दिवशी, संक्रांतीच्या दिवशी आपल्या कपाळावर तीळ अवश्य लावा. त्यानंतर बघा, भोगीच्या दिवशी स्नान झाल्याच्या नंतर आपल्याला सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. आता अर्घ कसं द्यायचं, तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, फूल टाकायचं, गुळाचा खडा टाकायचा, तीळ तांदूळ टाकायचे आणि जो कुठला तुम्हाला सूर्यदेवाचा मंत्र येतो तो मंत्र म्हणत आपल्याला सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. त्यानंतर आपला मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे, उंबरठा स्वच्छ करायचा आहे, उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे, रांगोळी काढायची आहे, शक्य झाल्यास दाराला आंब्याचं तोरणसुद्धा लावायचं आहे. त्याचबरोबर हे झाल्याच्या नंतर देवपूजा करायची. नंतर बघा मंडळी, भोगीच्या दिवशी भोगीच्या भाजीलाही खूप महत्त्व असतं. त्यामुळे भोगीची भाजी बनवा, बाजरीची भाकरी, भाकरीला तीळ लावून बनवा. काही ठिकाणी बघा तांदूळ आणि मूग डाळ याची खिचडीसुद्धा बनवतात आणि हे देखील आपल्याला आवर्जून खायचं असतं. कारण बघा, आमच्या इकडे असं म्हटलं जातं की जो न खाई भोगी तो राही नेहमी रोगी. त्यामुळे आपल्याला भोगीच्या दिवशी भोगीची भाजी असते बघा, मिक्स भाजी असते ती भाजी आवर्जून खायची. यामुळे आपण वर्षभर निरोगी राहू असं म्हटलं जातं.
आता बघा मंडळी, आता आपण हे पाहू की भोगीच्या दिवशी चुकूनही आपल्याला कोणत्या गोष्टी आहेत ज्या चुकूनही करायच्या नाहीत. तर बघा, उशिरापर्यंत झोपून राहू नका, घर पारसं ठेवू नका, वाटेल तेव्हा उठणं, वाटेल तेव्हा आंघोळ करणं या गोष्टी भोगीच्या दिवशी, संक्रांतीच्या दिवशी चुकूनही करू नका. आता बघा, बऱ्याच ठिकाणी भोगी म्हणजे फक्त काय ना, सकाळी उठणं आणि भोगीची भाजी केली, भाकरी केल्या की झालं असं. पण असं नाही, भोगीच्या दिवशी आपल्याला सुगडही आणायचे असतात. बघा मंडळी, बऱ्याच ठिकाणी भोगीच्या दिवशीच सुगड आणून त्याची पूजनही करून झाकून ठेवले जातात आणि दुसऱ्या दिवशी त्याची पूजा केली जाते. जर तुमच्याकडे असं करत असतील तर तसं करा, नसतील तुमच्याकडे करत तरीसुद्धा तुम्ही भोगीच्या दिवशी सुगड घरी आणून ठेवायचे. खण म्हणतात त्याला काही ठिकाणी, काही म्हणतात सुगड म्हणतात. तर हे आपल्याला आपल्या घरी भोगीच्या दिवशीच आणून ठेवायचे आहेत, स्वच्छ धुवून पुसून ठेवायचे. भलेही तुम्ही दुसऱ्या दिवशी त्याची पूजा करा, पण भोगीच्या दिवशी सुगड घेऊन यायचे आहेत. त्याचबरोबर या दिवशी भोगविडेसुद्धा दिले जातात. बघा, बऱ्याच ठिकाणी असं म्हटलं जातं, जेव्हा तुम्ही भोगविडे देता, भोगी करता, त्यानंतरच तुम्हाला संक्रांत साजरी करता येते. तर आपल्याला हे भोगविडे करायचे असतात. तर हे भोगविडे कसे करायचे बघा, आपल्याला देवाच्या समोर भोगीच्या दिवशी सायंकाळच्या वेळेला हे भोगविडे द्यायचे असतात. सायंकाळच्या वेळेला देवासमोर पाट टाकायचा, त्यावर कपडा अंथरवायचा आणि त्यावर आपल्याला प्रत्येकी 5 पाना, 5 5 5 5 अशा 5 5 पानाचा बंच करायचा आहे. म्हणजे आपल्याला सगळे मिळून 25 पानं लागतील, ते 5 5 ठिकाणी ठेवायचे. त्याचप्रमाणे त्याच्यावर आपल्याला 5 सुपाऱ्या ठेवायच्या आहेत. एका 5 पानावर 5 सुपाऱ्या, दुसऱ्या 5 पानावर 5 सुपाऱ्या, तिसऱ्या 5 पानावर 5 सुपाऱ्या, असं आपल्याला 25 सुपाऱ्या आणि 25 पानं हे 5 5 याचा आपल्याला बंच करायचा आहे. आणि हे आपण असे विडे तयार करून त्याच्यावर हळद, कुंकू, अक्षदा टाकायचे आहेत. एक एक आपल्याला तिळगुळाचा लाडू ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे भोगविडे तयार करायचे आहेत आणि नंतर हे भोगविडे आपल्याला अर्पण करायचे आहेत. तर सर्वात अगोदर पहिला भोगविडा आपल्या देवघरामध्ये असलेल्या कुलदेवीला हळद कुंकू लावून त्यानंतर आपल्याला हा भोगविडा पदरामध्ये घेऊन देवीला अर्पण करायचा आहे. अगदी याचप्रमाणे तुळशीला देखील आपल्याला दुसरा भोगविडा अर्पण करायचा आहे आणि उरलेले जे 3 भोगविडे आहेत हे आपल्याला सुवासिनींना द्यायचे असतात. त्या सुवासिनींना आपल्या घरी बोलून त्यांना हे भोगविडे द्यायचे आणि आपणही त्यांच्या घरी जाऊन त्यांच्याकडून भोगविडे घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे हे भोगविडे दिले आणि घेतले जातात. त्याचबरोबर बघा मंडळी, बऱ्याच ठिकाणी हे भोगविड्यामध्ये जे साहित्य असतं यामध्ये थोडाफार फरक असतो. काही ठिकाणी बघा यामध्ये एक वेलची, एक लवंगसुद्धा टाकली जाते किंवा इतर दुसरं काही आणखी साहित्य टाकलं जातं. पण अशाच प्रकारे हे भोगविडे केले जातात आणि दिले जातात. बऱ्याच ठिकाणी बघा हे भोगविडे जे असतात ना हे दोऱ्याने बांधूनसुद्धा दिले जातात. तर अशा प्रकारे आपल्याला भोगी हा सण साजरा करायचा असतो. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.